maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
किनगाव ग्रामपंचायतीची ग्रामसभा वादळी, अपंगांचा पाच टक्के निधीचा चेक बाउन्स. गावातील विकलांग व्यक्तींना ग्रामपंचायत उत्पन्नातील निधीतून पाच टक्के रक्कम ही त्यांच्यावर खर्च करावी लागते, परंतु हा अपंगांचा पाच टक्के निधी वाटप करण्यात आलं असता दिलेले चेक बाउन्स निघाल्यानं विकलांग यांनी संताप व्यक्त केलाय. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक सभागृहात उपसरपंच विठ्ठलराव बोडके यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली होती. ही ग्रामसभा विविध समस्यांनी वादळी ठरली. तसेच किनगाव ग्रामपंचायत अंतर्गत हंगेवाडी, सोनवणेवाडी, सिरसाठवाडी, मोळवणवाडी, साटेवाडी अशा पाच वाड्यांचा समावेश असून गेल्या तीन वर्षांपासून रस्ते, पाणी, वीज या मूलभूत गरजांपासून पाच वाड्या विकासापासून कोसोकोस दूर असल्याने येथील नागरिकांनी प्रश्न विचारून ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतलं.
मध्ये असेल तर नवीन खाते द्यायला सांगा, पण ती करा यावेळेस.
हे लिहून घ्या विषय, विषय लिहून घ्या, लिहून घ्या.
अपंगाचे पैसे पडले नसते इथून आम्ही दिले त्याला
त्यांचा
बँकवाले काय म्हणले, बाउन्स झाला म्हणले, बाउन्स.
बाळभाऊ, हे बाळभाऊ,
चार वेळा जाऊन आला बँकेत, म्हणजे त्याने चेक मध्ये अकाउंट मध्ये पैसे टाकणे, बोगस चेक दिल्यास पैसे तुमचे कुठले पडतील म्हणले ते साहेबांना.
हे थांबा. तुमचा अकाउंटच्या नंबरचा प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेम होता
बरं साहेब, मी तुम्हाला चार वेळेस आला होतो मी तुमच्याकडे, चार वेळेस बोलला तुम्हाला साहेब त्याबद्दल, मग का बरं टाकायला तुम्ही पैसे आमचे?
होय ना? मग त्याला आपण यादी दिली होती, त्या यादीत जे जी जी झालेले आहेत त्याचे पुन्हा आणखी पैसे आम्ही
बरं तुम्ही आमचेच पैसे घ्यायला बघा. मला त्या दिवशी जॉब कार्डासाठी पैसे मागितले साहेब, मी म्हणलं आमचे पैसे द्या, तुम्ही तुमचे पैसे ठेवा आमचे.
आमचे
का बरं दिले तुम्ही आम्हाला कशामुळं?
तुम्हाला पैसे मागाय नव्हते तुम्हाला जॉब कार्ड साठी पैसे भरा इथं पाचशे पाचशे रुपये की तुम्हाला घरपट्टी पाणीपट्टी काय करा म्हणून ते सांगायला की अकाउंटचा प्रॉब्लेम होता, ते प्रॉब्लेम दुरुस्त करू दुरुस्त करू.
आमचे गेल्या वर्षीच तुम्ही तुम्ही किती दिलं आमचे मग सांगा, तुम्ही तुमचे द्यायचे म्हणून सांगा. कवा चार महिने झाले सर तुम्ही देतो देतो म्हणा, नुसतं पानाळ्याला लावला, तुम्ही पैसे दिना गेला एखादी.
तुम्हाला पै- पैसे फक्त त्या घरपट्टी पाणीपट्टीचे मागितले. बाळू, घरपट्टी पाणीपट्टी काय माफ आहे का दिव्यांगाला?
नाही नाही दिव्यांगांना घरपट्टी आणि भाडं सुद्धा माफ आहे ना.
काय ते आणून द्या ना मग जे आर जे आर आणून द्या त्याला हे कसं आहे नाही, आमच्याकडे आलं नाही आणखी जे आर आणून द्या.
जे ना त्यांचा जी आर आहे, घरपट्टी यांना घ्यायचे अधिकार नाही यांना. दिव्या दिव्यांगाला आहे जी आर आहे त्यांचा, अपंगाला घरपट्टी घरपट्टी नाही. आणि तुम्ही जी तुमचे दुकान आहे ग्रामपंचायतचे, कधी अपंगाला दिलं का दुकान?
फक्त फक्त मिलिटरी मॅनला हे आहे, आमच्याकडे आलेला आहे मिलिटरी मॅनला फक्त माफ आहे घरपट्टी एका घराची, दिव्यांगाची नाही.
त्याचा नियम आहे ग्रामपंचायतचा, अपंगासाठी एखादं दुकान दिलं पाहिजे. बरं जाऊ द्या, ते यावेळेस देऊन टाका. आणि फवारणीचा एक मुद्दा, दोन मुद्दे घ्या ते.
घेतला घेतला विषय घेतला
हे बघ बाळू, बाळू
फवारणीचा मुद्दा घ्या, फवारणी दिसली पाहिजे बघा.
घेतला विषय घेतलाय.
तुला चर्चा करायची आहे मग तू ऐका, तुझ्या हातानं मी वाटप केलं, हे बघ तुझ्या हातानं अपंगाच्या यादीनं वाटप केले, कुणी राहिलं असेल तर त्याला पहिल्यांदा आपण काढू.
तुमचं ऑनलाईन फवारणी दिसायला बघा, ऑनलाईन दहा दहा बारा बारा लाख उचलले ते ऑनलाईन फवारणीचे. हा करा आता त्यांना यावेळेस देऊन टाका, काय अडचण नाही.
आता त्या तांत्रिक बाबीत काही राहिले असल्या तरी आपण त्याची दुरुस्ती करू, पण
महागाई महागाई असेल पैसे पाहिजे साहेब आमचे, महागाईची बाकी आमची राहिले ती द्यावं लागतं करा तुम्ही
देऊन
अपंगाचे पैसे
पैसे
टाका यावेळेस, काय
वाटप
तुम्हाला द्यायला आहे.
नाही.
केले तुझ्या केले. चर्चा रिकामी करायला करा, आम्ही तयार आहे.
आता बा एक एक मुद्दा सांगतो. गेल्या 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 ग्रामपंचायतमध्ये मला एवढं आठवते बा, माझ्या समोर बापूंची ज्यावेळेस ग्रामपंचायत होती, भव्य मोठा कार्यक्रम घेऊन असे त्यांना पैसे वाटले, तसं एक बी झालं नाही.
नाही नाही.
कधी चेक दिले की त्या ग्रामपंचायतमध्ये चेक झाला बाउन्स.
अरे कार्यक्रम ऐका ऐका, नाही नाही, कार्यक्रम घेऊन करून प्रसिद्धी करून वाटप करू पुढल्या वेळेस आपण जर लाभ हे का ना लाभ बाळू ऐक ना, लाभ मिळल्याशी मतलब नका.
अहो ह्याचं हायतं येते किती हजार रुपये देऊन टाकायचे, हजार पाचशे काय त्याला किती येणार आहेत पैसे. आपली ग्रामपंचायत तालुक्यामध्ये श्रीमंत आहे, आपली ग्रामपंचायत म्हणा गेलं तर आपली ग्रामपंचायत किती नावाजलेली ग्रामपंचायत आहे, दुनियाचा पैसा श्रीमंत आहे.
आता तुम्हाला कार्यक्रम घेऊन करायचं तर या वर्षी ते मोठा तुला इन्व्हाइट करून कार्यक्रम घेऊ आपण आणि मोठ्या प्रमाणात वाटप करू आपण.
माझा मुद्दा एवढा ह्यांच्यासाठी राहील आणि फॉरेन दोन मध्ये एवढं म्हणून टाका, बाकी काय नाही.
अपंगाचे पैसे बाळूच्या अध्यक्षतेखाली वाटप करता येतील बस.
ती कसं आहे, आम्ही पक्षामध्ये काम करतो, प्रहार दिव्यांगाचं काम करते म्हणून आम्हाला वरून फोन येते, बजेट वाटलं का यांचं.
येस येस, आज स्वागत आहे तुझं, तुझं स्वागत आहे तुझ्या समोर कार्यक्रम घेऊन वाटप कर.
दहा वेळेस मी यांना तुम्हाला सांगितलंय बजेट वाटावं, व्हायचं वाटावा द्या. ह्यावेळेस काय त्यांना हजार पाचशे काय येतील ते सगळ्याची यादी बनवून, कुणाचं खाते बंद असतील डबल खाते घ्या, पण देऊन टाका
तुमच्या ह्याला प्राधान्य दिलेलं आहे की आम्ही.
नाही नाही, आणखीन कर, तुझं अपंगात काम चांगलं आहे, आम्ही तुझ्या सोबत.
यांचे पैसे. हो हो, काय नाही, यांच्या इथं आपण ग्रामपंचायत.
ए, थांब आता जरा.